पुढचा मुद्दा आहे तो पण आपण बऱ्याच वेळा मागच्या याच्यात तो रिपीट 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 होतो. एकमेकाशी कनेक्टेड सगळे मुद्दे आहेत, पण ते सहज सोप्या शब्दात समजावं म्हणून आपण ते घेतोय. पाण्यात विरघळणारी खतं, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर का वापरू नये? आता का वापरू नये, वापरावी याबद्दल दुमत नाही, पण शक्यतोवर तुम्ही जर वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स पानाच्या माध्यमातनं, फवारणीच्या माध्यमातनं जर झाडांना देत असाल तर चांगलं आहे. जर पाण्याच्या माध्यमातनं देत असाल तर ते आपल्या मुळीला सुकवा अवस्थेमध्ये जोपर्यंत समजा ठीक आहे, इथून पाणी चांगला डिस्चार्ज होतोय, खत चांगलं विरघळतंय, झाडाला क्विक मिळतंय, झाड ॲब्झॉर्ब करतंय आणि ग्रोथ करतंय चांगलं, तोपर्यंत ठीक आहे. पण बऱ्याच वेळा कंटिन्यू तुम्ही सॉईल ड्रेसिंग फर्टिलायझर न वापरता तुम्ही फक्त म्हटले की नाही बाबा मी एकदम क्लोराईड फ्री ग्रेड आहे, मी वापरणार ती क्लोराईड फ्री ग्रेड आहे हे निर्मात्याने आपल्याला सांगितलेलं आहे, पण ॲक्च्युअल वॉटर सोल्युबलची निर्मिती होताना त्याच्यात सोडियम क्लोराईड हे पदार्थ येणारच. खत हे क्षारावर आधारित आहे आणि पीक हे क्षाराच्याच माध्यमातून अन्नद्रव्य घेत असतं, त्याच्यात फक्त पर्सेंटेज कमी अधिक होत असतो. पण तेच जर तुम्ही पानाच्या माध्यमातून, विरोध नाही, वापरायला हवी, कारण त्यातनं क्विक न्यूट्रिशन अवेलेबल मिळतं. Water soluble fertilizers available quick nutrient to plants. पानाच्या माध्यमातून द्या, स्प्रेच्या माध्यमातून द्या, फ्लावरिंगच्या स्टेजला द्या, ग्रोथिंगच्या स्टेजला द्या, हरकत नाही. तिथनं ते न्यूट्रिशन घेईल, अतिरिक्त असेल ते मातीत विड्रॉल करेल. पण मातीमध्ये देऊन मातीचा क्लोराईड सोडियम फॉर्म वाढवू नका. यासाठी मी हा प्रश्न ठेवलाय, वापरू नये, वापरायला हरकत नाही, तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून द्या. एकदमच इमर्जन्सी असेल, तुमचा 50व्या दिवशी डोसच झाला नसेल तर तात्पुरता आपणही सुरुवातीच्या काळामध्ये 13-40-13 ही ग्रेड सुचवलेली आहे की त्यावेळेस कसं असतं की अजून 50 दिवसाचा कालावधी मातीमध्ये रोप लावणार, तिथून 50 दिवस थांबायचं, तर काहीतरी फुडिंग पाहिजे, कारण सुरुवातीला ती कोकोपीटमध्ये असणार, फक्त पाणी धरून ठेवणार, त्याच्यातनं जे काही न्यूट्रिशन मिळणार, जी काही माती त्याला वापरली असेल नर्सरीमध्ये. आणि आता सध्या ते प्रोट्रेस ट्रेमधले जे येतात ते डायरेक्ट तिथल्या तिथे जागेवर हे होतात, इनबिल्ट होतात. तर अशा याच्यात वापरायला हरकत नाही, पण सतत त्यावर निर्भर राहून पुढे जाता येणार नाही हे मात्र नक्की.